नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Kailas Vispute Sir Academy. तुमच्या सर्वांचं आज आपल्या या चॅनलमध्ये मी स्वागत करतो आहे. आज आपण बघणार आहोत निबंध लेखन. खूप मुलांना हा प्रश्न पडतो, सर निबंध लेखन कसं करू, काय करू? कारण निबंध लेखन हा विषय जो आहे हा 8वीला आहे, 9वीला आहे, 10वीला आहे असंच नाही, तर हा दुसरीपासूनच आपल्या मागे लागतो. इयत्ता दुसरीपासून आपण निबंध लेखन लिहायला सांगतात. त्यावेळेला छोटं छोटं असतं, पण ज्यावेळेला आपण मोठे होतो त्यावेळेला आपल्याला वेगवेगळे निबंध असतात. उदाहरणार्थ सेमी 10वीचं जर म्हटलं तर त्यांना 10 मार्काचं, 8 मार्काचं असतं, 12वीला 10 मार्काचं असतं आणि आपल्याला पण 8 मार्काला असतो बोर्डाला. मग ह्या हिशोबाने आपल्याला जर बघायचं असेल तर आज आपण इथे बघणार आहोत निबंध लेखन. तर निबंध लेखनामध्ये आपण काय बघणार आहोत, तर सगळ्यात पहिले आपण शिकलेलो आहोत की आपण मार्क्स जे काढणार आहेत ते कसे काढणार आहेत की ट्रिक्स वापरून. तर सगळ्यात पहिले ही गोष्ट लक्षात ठेवा की निबंध हा जो प्रकार आहे हा बोर्डाच्या परीक्षेला 8 मार्कांना विचारला जातो. किती मार्काला? 8 मार्काला. आता इतिहास, भूगोल यातला तुम्ही काय करतात, पॉईंट टाकून लिहू शकता. निबंध कसा लिहू सर, निबंध सांगा ना, खूप जण मागे लागतात. कारण निबंधामध्ये काय होतं, सगळ्यात जास्त मार्क कापले जातात यातच. मग मुलं म्हणतात सर तुम्ही आम्हाला बाकीच्या काही गोष्टी शिकवल्यात, उदाहरणार्थ ते एक उत्तर होतं 3 मार्काचं, मु 60, ते शिकवलं होतं तुम्हाला व्युत्पत्ती कोशाचं, तर ते कसं ट्रिकने शिकवलं, तसं काहीतरी ट्रिक्स असतील सर, तुम्ही याच्या ट्रिक्स द्या. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपलं हे जे चॅनल आहे हे ट्रिक्सचं चॅनल आहे, त्यामुळे आपण ज्या काही गोष्टी शिकतो त्या ट्रिक्सने शिकतो. तर आज आपण सगळेजण इथे बघणार आहोत याच्या ट्रिक्स. ओके, तर आपण सगळ्यांना आज इथे आपण ट्रिक्स बघणार आहोत. तर त्यामुळे आता ह्या चॅनलमध्ये आपण आज निबंध या विषयाला सुरुवात करूया. तर निबंधाचे प्रमुख आहे ना 3 प्रकार असतात. किती प्रकार असतात? 3. किती? 3. ॲक्च्युली निबंधाचे 4-5 प्रकार आहेत, पण परीक्षेला जे मेन येतात ना ते 3 प्रकार असतात. या 3 प्रकार कोणते कोणते असतात ते पहिले समजूया. आता याच्यात कसं असतं की आपल्याला ज्याच्यात चांगलं जमेल तोच आपल्याला लिहायचा आहे. आता पहिला प्रकार आहे प्रसंग लेखन, बरोबर? येस, ज्याच्यात एखादा काही प्रसंग असतो, तुमच्यासोबत झालेली घटना किंवा इमॅजिन केलेली घटना ती असते. दुसरा असतो आत्मकथन, म्हणजे एखादी निर्जीव वस्तू जी आहे ती सजीव होऊन आपल्याशी बोलते आहे असा विचार करून त्यात लिहायचं असतं. म्हणजे फळा बोलू लागला तर, शाळेचं मैदान बोलू लागलं तर, झाड बोलू लागलं तर, अशा वेगवेगळ्या असतात. आणि तिसरा असतो वैचारिक निबंध. वैचारिक निबंध थोडासा जरा विचार करून लिहायचा असतो. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं त्या विषयाचं ज्ञान पण असायला हवं, त्या हिशोबाने आपण लिहायला पाहिजे. समजा मी पंतप्रधान झालो तर पंतप्रधानाच्या जबाबदाऱ्या किती असतात, काय असतात, हे सगळं आपल्याला वैचारिक निबंधात लिहावं लागतं.
संगणक शाप की वरदान, मग आता त्याविषयी आपल्याला नॉलेज पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग कोणता निबंध लिहू सर, तुम्ही आम्हाला सांगा ना, काय करता येईल? मी काय सांगणार बाळांनो, प्रत्येकाने आपला स्ट्रॉंग पॉईंट कोणता आहे हे ओळखायचं आहे आणि त्या स्ट्रॉंग पॉईंट प्रमाणेच आपण लिहायचं आहे. म्हणजे ज्यात आपण स्ट्रॉंग आहोत तोच पॉईंट आपल्याला निवडायचा आहे. याचं एक बेस्ट उदाहरण देतो तुम्हाला. याचं एक बेस्ट एक्झाम्पल कोण आहे? याचं बेस्ट एक्झाम्पल आहे सौरव गांगुली. सचिन तेंडुलकर तर क्रिकेटचा गॉडच आहे, पण सौरव गांगुली हे बेस्ट एक्झाम्पल आहे. हा जो सौरव गांगुली, आम्ही क्रिकेट खेळायचो त्या काळातली गोष्ट आहे हं, तर हा ऑफ साईडचा प्लेअर होता. ऑफ साईडला त्याला 2 इंच जरी बॉल बाहेर मिळाला की त्याच्यावर बाउंड्री तो मारायचा. मग बॉलर समोरचा कोणी असो, आमच्या काळात वसीम अक्रम, वकार युनुस ही जोडी होती पाकिस्तानची, अक्षरशः हा मस्त त्यांच्याशी ऑफला खेळायचा. पण नंतर मग लेगला त्याचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मग लेग साईडला तो आउट व्हायला लागला. मग तो त्यात जे एक्सपर्ट होता ना, तसं आपण कुठल्या तरी गोष्टीत एक्सपर्ट असतो, तो विषय आपण निवडायला पाहिजे. मग आपण सगळेजण कशात एक्सपर्ट आहोत? थापा मारण्यात. कशात? चाटा मारण्यात. आपला होमवर्क कंप्लीट नसतो, पण आपण सरांना सांगतो सर कंप्लीट करून ठेवला आहे, वही घरी राहिलेली, खरंच सर शपथ. कधी कधी काही मुलं तर इतके महाभाग असताना सरांना डायरेक्ट म्हणतात सर तुमच्या आईची शपथ, होमवर्क कंप्लीट आहे. आता तुम्ही सांगा, असे महाभाग भेटल्यानंतर कुठले सर होमवर्क विचारायची हिंमत करतील? मला भेटलेत असे महाभाग, बरं, ओके ठीक आहे. मग आता निबंध किती लिहायचा? कारण सर आम्ही एवढा निबंध लिहितो, एवढा मोठा लिहितो, मार्क्स आम्हाला 2च मिळतात, 3च मिळतात 8 पैकी. हा मोठा प्रॉब्लेम असतो की नाही तुमचा, हो की नाही? मग आता निबंध कसा लिहायचा? तर 8 मार्कासाठी आपण कमीत कमी 4 ते 5 पॅराग्राफ निबंध लिहायला हवा. मग 4-5 पॅराग्राफ म्हणजे किती सर? एका लाईनीत एका पेजमध्ये बोर्डाचा पेज असेल त्याच्यात एवढ्या एवढ्या याच्यात 4-5 होऊन जातात सर, मार्क मिळायला पाहिजे. गडबड. एक पॅराग्राफ किती असायला हवा? एक पॅराग्राफ हाफ पेजचा, बोर्डाचं जे असेल त्याच्यामध्ये हाफ पेज. मग सर ते बोर्डाचं पेज तर एवढं मोठं राहतं आणि जास्त कसं काय लिहू आम्ही, गडबड होते ना. यासाठी पण मी तुम्हाला काही व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्यात दिलेलं आहे बोर्डाचा पेपर कसा लिहावा, दोघं बाजूनी समास किती आखावा, काय लिहावा, त्या हिशोबाने दिलं आहे. तर जर समजा तुम्ही बोर्डाचा जो पेपर आहे तो जर पेपर समजा तुम्ही 4 ते 5 पॅराग्राफ लिहिला, तर 5 पॅराग्राफ जर लिहिला तर म्हणजे एका पेजवरती 2 पॅराग्राफ, 2 पेजवरती 2 दुसरे म्हणजे झाले 4, आणि तिसऱ्या पेजवर 5वा. एका पॅराग्राफला जर समजा त्यांनी 1.5 मार्क दिला, किती? 1.5, तर किती होतात? 1.5 आणि 1.5 3 आणि 3 6, 7, 7.5 मार्क होतात. 8 मार्काचा निबंध आहे. आता हाफ पेज लिहिल्यानंतर तर समोरच्या परीक्षकाला वाटेल ना काहीतरी तर द्यावं याला, 2 मार्क आणि 3 मार्क घेऊन नाही चालणार. मग समजा त्याने एवढ्याला 1.5 मार्क जर म्हटला तर 1.5 मध्ये समजा आपला अक्षर हुशार आहे, आपले चिमणीचे पाय उंदराला, उंदराचे पाय हत्तीला, असं हँडरायटिंग आहे, त्यात परत आपला शुद्ध लेखनाच्या नावाने बोंब आहे, तर आपले त्याच्यात काही मार्क गेले. समजा प्रत्येक पॅराग्राफला आपला अर्धा अर्धा मार्क शुद्ध लेखनात उडवला, 5 मार्क तर द्यायलाच पाहिजे की नाही.
Yes or no? आणि काही मुलांचं हँडरायटिंग सुंदर असतं, हे सगळं असतं, यामुळे काय होतं, हे सगळं याच्यामुळे आपल्याला 6 मार्क आरामात मिळू शकतात. जसं मी तुम्हाला शिकवलं आहे, रसग्रहण 8 मार्काचं असतं, त्याप्रमाणे लिहा तर मुलांना 7.5 मार्क्स मिळालेले आहेत. मुलांचे कमेंट्स आहेत मला, तुम्ही पाहिजे तर यूट्यूबच्या चॅनलवरती जाऊन बघा माझ्या, त्याच्यावरती खाली कमेंट्स आहेत, sir I got 7.5 mark in your रसग्रहण, असं पण पाठवलेलं आहे काही मुलांनी. तसंच तुम्हाला मी गॅरंटीवर सांगतो, 8 मार्काचा निबंध आहे, मी सांगतो तेवढ्या ट्रिक वापरून जर केला 5च्या खाली तर कधीच मार्क भेटणार नाही तुम्हाला. शुद्ध लेखन वगैरे व्यवस्थित असेल तर 6 आरामात, 6.5 7 आरामात मिळतात बाळांनो. पण किती जरी डब्बा असला ना तरी तो 5 मार्क आरामात घेईल. ओके, मग आता काय करायचं पुढे? ओके, इथपर्यंत कळालं तुम्हाला? I think so. Okay, आता पुढचं बघूया. मग मार्क्स कसे मिळवायचे सर? आता इथं मार्क्स कसे मिळवायचे? आता प्रॉब्लेम असा असतो बाळांनो, इतिहास, भूगोल, सायन्स हे जे विषय आहेत तुम्ही त्याला काय करता, पॉईंटप्रमाणे लिहिता. पॉईंटप्रमाणे लिहिलं की त्याला मार्क्स मिळतात, हाफ मार्क हाफ मार्क जरी समजा, किंवा एक मार्क एक मार्क एका पॉईंटला मिळतो, अशा हिशोबाने लिहिलं तरी चालतं. पण इथं मग निबंधात तुम्ही काय असे पॉईंट लिहिणार का? पॉईंट लिहून नाही चालत, ओके नाही. मग तुम्हाला इथे काय करावं लागतं, पॅरेग्राफप्रमाणे मार्क्स मिळावं लागतात. कशाप्रमाणे? पॅरेग्राफप्रमाणे मार्क्स मिळू शकता. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही 5 पॅरेग्राफ करा, एक पॅरेग्राफ हाफ पेजचा. मग सर कसं काय मार्क्स मिळतील, किती मार्क्स मिळतील? तर त्याचंही गणित ठरलेलं आहे. एक paragraph is equal to minimum 2 mark. आता जर तुम्ही म्हणाल 2 मार्क सर मग मिनिमम का म्हणतात? कारण तुम्ही लिहिताय, तुमच्या भावना तिथे टाकतायत. निबंध, निबंध याचा अर्थ काय? ज्याला बंध नाही असा, ज्याला बंध नाही तो निबंध. मग त्यात तुम्ही लिहिणार, मग त्यात तुम्ही लिहिताना जर योग्य ठिकाणी तुम्ही पंक्च्युएशन्स वापरले, विरामचिन्ह वापरले, दुहेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, प्रश्नचिन्ह. तुम्ही जर मला या व्हिडिओमध्ये जर रिक्वेस्ट केली ना तर मी तुम्हाला एक कॉमन निबंध जो येतो पावसाळ्यातील एक दिवस, तो एक लिहून दाखवेल. त्याच्यामध्ये पंक्च्युएशन्स कसे वापरायचे आहेत, कसं नाही, याचं तुम्हाला म्हणजे विस्तृतप्रमाणे समजून पण सांगेल की निबंध कसा लिहायचा, हा काय लिहायचा. तुम्ही जर मला सांगितलं कमेंट्समध्ये तर मी निश्चित तुमच्यासाठी आता परीक्षेच्या धावपळीत माझ्या पण रिव्हिजन चालू आहे इतर मुलांच्या बॅचच्या, पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला काढून देईन. म्हणून मला आज हा व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झाला, पण तुम्ही जर मला सपोर्ट केला मी तुमच्यासाठी 2 दिवसात तो व्हिडिओ बनवून देईन, पण तुमच्या कमेंट्स आल्या पाहिजे, ओके, तरच शक्य आहे. अदरवाईज तुम्हाला इंटरेस्ट नसेल मग मी कसं काय माझ्या वेळेत वेळ काढून बनवूया, असा एक प्रॉब्लेम होऊ शकतो ना. ओके, ठीक आहे. आता पुढचं प्रसंग लेखन हा एक प्रकार आहे. मग प्रसंग लेखनामध्ये काय असतं? प्रसंग लेखन म्हणजे वर्णनात्मक, एखाद्या गोष्टीचं वर्णन करायचं असतं तिथे आपल्याला. मग ती गोष्ट आपल्यासोबत झालेली असेल किंवा नाही. माझा सगळ्यात आवडता हा विषय आहे, कारण आपण काय आहे एक्सपर्ट, कशात एक्सपर्ट आहे? थापा मारण्यात. आपण सगळे लहानपणापासून थापाच मारतोय ना, होमवर्कची थाप तर सगळ्यांना कॉमन आहे, बरोबर की नाही? मग आपण इथे एखादा प्रसंग आपल्या आयुष्यात झाला असेल तो लिहू शकतो, किंवा ती घटना जर झालेली नसेल तर ती आपण इमॅजिन करून लिहू शकतो. आपण काय करू शकतो, त्याला इमॅजिनेशन पॉवर वापरू शकतो. इमॅजिनेशन आपल्या भारतीय लोकांचा खूप स्ट्रॉंग पॉईंट आहे, त्याच्यामुळे आपण सॉफ्टवेअरमध्ये बाप आहोत. इमॅजिनेशनमध्ये काय असतं, सॉफ्टवेअरमध्ये इमॅजिनेशन असतं ना, ते पबजी पिबजी काय त्याचं इमॅजिनेशन केलेलं असतं. म्हणजे भारतीय लोक जे आहेत ना हे सॉफ्टवेअरमध्ये त्याच्यामुळे बाप आहे. ही आपल्याला मिळालेली दैवी देणगी भारतीय लोकांना, इमॅजिनेशन. सांगेल मी पुन्हा कधी पुढच्या व्हिडिओमध्ये हे कसं आहे. ओके, तर मग आता याच्यात काय आहे, एखादे दृश्य किंवा घटना किंवा प्रसंग किंवा स्थळ, व्यक्ती, प्राणी यांचा निबंध असतो. म्हणजे मी पाहिलेला अपघात, पावसाळ्यातील एक दिवस, माझ्या मित्राला मिळालेले बक्षीस, अशा काही गोष्टी असतात दिलेल्या त्याच्यात, बरोबर. आणि बरं, मग आता हे लिहिताना काय करावं लागतं, ओघवत्या भाषेत वर्णन करायचं. ओघवत्या म्हणजे काय की सिंपल लँग्वेज, ज्याच्यामध्ये आपण परीक्षक जो आहे तो अटॅच झाला पाहिजे, असं पाहिजे. म्हणजे काय असायला पाहिजे, भाषा साधी, सोपी आणि चित्रमय असावी. चित्रमय म्हणजे काय, चित्र नाही काढायचे तिथं, हां, चित्रमय म्हणजे की तो प्रसंग डोळ्यापुढे इमॅजिनेशन झालं पाहिजे, डोळ्यापुढे उभा राहिला पाहिजे, त्याला चित्रमय म्हणतात. ओके, याच्यामध्ये काय असतं, वचने, म्हणी, वाक्प्रचार या सगळ्यांचा उपयोग तिथे केलेला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा यूज करून आपण तिथे तो निबंध बनवू शकतो, बरोबर. मग सर हे सगळं आम्हाला तर सगळेजण सांगतात, काहीतरी सोपं सांगा ना. सोपं सांगू एकदम, आपलं चॅनल ज्याच्यासाठी फेमस आहे त्यासाठी ट्रिक्स, काय ट्रिक्स बघा, कोणत्या पॅराग्राफमध्ये काय लिहायचे. ओके, प्रसंग लेखन, वर्णनात्मक निबंध. आता याच्यात काय लिहायचं, पहिला पॅराग्राफ बनवायचा, त्याच्यात काय लिहायचं, विषय प्रवेश, वातावरण निर्मिती, म्हणजे डायलॉग्स वगैरे टाकायचे. समजा पावसाळ्यातील एक दिवस, अजय छत्री घेऊन जा रे, आईचा नेहमीचाच आवाज माझ्या कानावर पडला आणि मी सोयीस्कररित्या त्याकडे दुर्लक्ष करून घराबाहेर पळालो. ही सुरुवात झाली. ओके, तर असं काहीतरी तुम्ही त्याच्यात वातावरण निर्मिती करून तो प्रवेश करायचा असतो त्याच्यामध्ये. ओके, मग त्याच्यानंतर दुसरा पॅरेग्राफ आणि तिसरा पॅरेग्राफ, ह्या दोन पॅरेग्राफमध्ये मूळ विषय जो असतो, मेन टॉपिक जो असतो तो तिथे भरायचा आहे आपल्याला. म्हणजे त्याच्याशी रिलेटेड जे असतं ते तुम्ही जर सांगितलं वर्णनात्मक निबंध सर एखादा बनवून दाखवा, मी तुम्हाला पावसाळ्यातील एक दिवस हा बनवूनच देईल. ओके, कारण हा जनरली सर्वसामान्यपणे विचारला जाणार निबंध, कॉमन आहे, आठवीला पण येतो, नववीला पण येतो, दहावीला पण येतो पावसाळ्यातील एक दिवस. कधी कधी हेडिंग वेगळं राहतं पण तेच असतं सगळं मटेरियल. ओके, ठीक आहे. आता हे झाले. त्याच्यानंतर चौथा निबंध, चौथा पॅराग्राफ. चौथ्या पॅराग्राफमध्ये आपल्याला काय करायचं असतं, समारोप. एखादा खूपच चॅम्पियन असेल तो 5 पॅराग्राफ करतो. मी जनरली सर्वसामान्य मुलं 4 पॅराग्राफ करता करताच पुरे वाटून जाते, कारण परीक्षेला वेळ पुरत नाही सर, वेळ पुरत नाही, मग कसं लिहू, वेळ पुरत नाही. इथं तुम्हाला वरती क्लिप देतोय, टाइम मॅनेजमेंटचा माझा व्हिडिओ आहे, किती वेळात पेपर कव्हर करता येईल हे तुम्हाला इथे मिळेल. ओके, तुम्हाला जर शोधलं तुम्ही तर सापडून जाईल तुम्हाला. ओके, टाइम मॅनेजमेंट नावाने मी तर तुम्हाला एक क्लिप पण देतो त्याची, म्हणजे त्याची जी लिंक आहे ती वरती देतोय. ठीक आहे, तुम्ही शोधून घ्या, मिळून जाईल तुम्हाला. Yes, okay. पुढचा प्रकार आहे आत्मकथन. मग आत्मकथनमध्ये काय असतं, सजीव किंवा निर्जीव वस्तू जी आहे ती आपणच आहे असं समजून निबंध लिहायचं. क्रीडांगणाचे, शाळेच्या मैदानाचे आत्मवृत्त, मग शाळेचं मैदान आपल्याशी बोलतंय, मग जसं काही आपणच मैदान आहे असं समजून बोलायला पाहिजे. ओके, याच्यामध्ये काय पाहिजे, आता याच्यात 2-3 प्रकार पडतात. याच्यामध्ये काय पडतात, कोणाचं आत्मवृत्त असेल किंवा मनोगत असेल तर याच्यामध्ये काय असतं, आत्मवृत्त किंवा मनोगत जे असेल त्याच्यामध्ये आपल्याला त्या पर्सनचा म्हणजे ती जी काही वस्तू असेल त्याचा आपल्याला जीवनक्रम किंवा त्याची कथा सांगायची. समजा मैदान आहे, मैदान मग कसं, मैदानाचं कसं झालं, काय झालं त्याविषयी, म्हणजे तो कसा जन्माला आला, काय आला त्याविषयी सगळं त्याचं कथा सांगायची. दुसरा प्रकार असतो कैफियत किंवा गारहाणे, म्हणजे आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याची कैफियत किंवा आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं गारहाणं. मग त्याच्यामध्ये तो जो माणूस आहे तो आत्महत्या का करतो, चला बुवा टाइमपास आहे करायचं असं असतं का? नाही, त्याला काहीतरी वेदना झालेल्या असतात, त्याला काहीतरी दुःख असतं, त्याला तक्रार असते, मग ती त्याच्यात मांडता आली पाहिजे. ओके, बरं, मग हे लिहिताना हे ना भारूड भरताड भरपूर लिहिलं असं करायचं नाही, मर्यादित कल्पना विस्तार असावा. सरांनी सांगितलंय निबंध म्हणजे नील बंद, ज्याला बंद नाही असा, म्हणून काही फालतू नाही लिहायचंय, जे योग्य आहे तेच लिहायचंय. इथपर्यंत कळालं? ओके, मग आता आपल्या पद्धतीने पाहू काय लिहायचं कोणत्या पॅराग्राफमध्ये, एवढं तर कव्हर करायचंय, मग पॅराग्राफ कसे, तर त्यासाठी कोणत्या पॅराग्राफमध्ये काय लिहायचे. मग आत्मकथन हा जो प्रकार आहे त्याच्यात पहिला पॅराग्राफ काय असेल, विषय प्रवेश, वातावरण निर्मिती. आता काही काही जण काय करतात, डायरेक्ट सुरुवात करतात, चालतं. काही जण काय करतात, मी अशा ठिकाणी गेलो, तशा ठिकाणी गेलो, तिथे मग हे बोलायला लागलं, मला आवाज आला, मी घाबरलो, मग पळायला लागलो, असंही चालतं. ओके, तुम्ही जर सांगितलं तर याच्यावर पण मी क्रीडांगण बोलत आहे, हा दरवेळेला येणारा निबंध असतो कॉमन, हा पण मी एक तुम्हाला लिहून दाखवू शकतो. ओके, त्याच्यानंतर मग आता दुसऱ्या पॅराग्राफमध्ये काय लिहायचं, त्याचा जन्म व अस्तित्व. काय लिहायचं, त्याचा जन्म. मग आता तो क्रीडांगण आहे उदाहरणार्थ, तर क्रीडांगणाचा जन्म कसा झाला, त्याचं अस्तित्व कसं आलं ते लिहायचं. त्याचे चांगले गुण वाईट गुण जो कोणी असेल त्याचे, मग त्याचा भरभराट कधी झाली, काय झाली ते सगळं लिहायचं. त्याच्यानंतर त्याला वाटणारं खंत, खंत म्हणजे वाईटपणा जो वाटतो तो, आणि त्यात समारोप. अशा प्रकारे 4 ते 5 पॅराग्राफमध्ये तो तयार करता येतो. इथपर्यंत कळालं दुसरा टॉपिक? येस. बरं, आता आपण तिसऱ्या प्रकाराकडे पाहू. तिसरा प्रकार वैचारिक निबंध. नावातच आहे साहेब, एवढा डेंजरस विषय वैचारिक, मी तर या विषयाकडे जातच नाही. मी तर दोनच विषयाची जास्त प्रॅक्टिस करा असं सांगतो तुम्हाला, एक आत्मकथन आणि दुसरा वर्णनात्मक, कारण या दोन ठिकाणी आपल्याला व्यवस्थित लिहिता येतं, बरोबर. वर्णनात्मक किंवा प्रसंगलेखन तर माझा आवडता विषय. आपण लहानपणापासून आपल्या आजूबाजूला काय काय होतंय ते सगळं बघितलेलं असतं, त्यामुळे ते लिहू शकतो. त्यामुळे वैचारिक निबंध या साईडला मी शक्यतो जात नाही, माझे काही स्टुडंट्स ते पण जात नाही, कारण काय असतं यात एखादा गंभीर विषय दिलेला असतो. मग आता तो गंभीर विषय, संगणक शाप की वरदान, संगणक काळाची गरज, अणुबॉम्ब असतील तर, अणुबॉम्ब शाप की वरदान, असे काही काही विषय असतात. मग त्याच्यामध्ये काय करावं लागतं, मुद्देसूदपणे एक एक पॅराग्राफ मांडावा लागतो. बाबा रे, मुद्देसूद आणि त्यात पॅराग्राफ, इथं म्हणजे थापा मारायला काही चान्सच नाहीये. तुम्ही लिहा अणुबॉम्ब असले किंवा नसले तर पाण्यापासून बॉम्ब बनवता येतो, चालतंय का थाप मारून? नाही. तिथं तुम्हाला थोडंसं नॉलेज पाहिजे, युरेनियम वगैरे वापरलं जातं, काय केलं जातं, चेन रिॲक्शन वगैरे, हे थोडंफार माहिती पाहिजे. मग त्याचे उपयोग काय, दुरुपयोग काय, या हिशोबाने माहिती पाहिजे. आता सगळ्यांना एवढंच माहिती आहे, अणुबॉम्ब जो आहे तो विध्वंस करतो, पण तो वापरता पण येतो फळं टिकवण्यासाठी. मी नाशिकला राहतो, नाशिकच्या जवळ लासलगाव हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा कांद्याचा व्यापारी चालणारी जागा आहे. मग हा कांदा खराब होतो, तर हा कांदा टिकवण्यासाठी पण अणुचा उपयोग करता येतो. ह्या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे आपल्याला. मग त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना ह्या साईडला जायचं मी सल्ला देत नाही. माझं वैयक्तिक मत, प्रत्येकजण ज्याचं त्याचं लिहू शकतो, हा माझा वैयक्तिक सल्ला आहे. ओके, बरं, याच्यात भाषा कशी असावी लागते, ठाशीव, म्हणजे ठामपणे सांगता आलं पाहिजे हे कशासाठी आणि ते कशासाठी आहे. त्यानंतर याच्यात वचने, म्हणी, वाक्प्रचार या सगळ्यांचा यूज झाला पाहिजे. ओके, इथपर्यंत समजलं. मग याच्यात कोणत्या पॅराग्राफमध्ये काय लिहायचं, नेहमीप्रमाणे पहिला पॅराग्राफ विषय प्रवेश वातावरण निर्मिती, दुसरा पॅराग्राफ दिलेल्या पॉईंटचा विस्तार करा. तुम्हाला जे पॉईंट दिलेले असतात त्या पॉईंटचा त्याच्यात विस्तार करायचा असतो तुम्हाला. त्यानंतर तिसरा आहे त्याचे फायदे तोटे, त्याचे काय फायदे आहेत काय तोटे आहेत हे पण त्याच्यात आलेलं पाहिजे. पुढचं आहे त्याचा समारोप, त्याचा समारोप पण करता आला पाहिजे. हे चार जे मुद्दे आहेत हे त्यात आले पाहिजे. तर इथपर्यंत मला असं वाटतं की तुम्हाला हे सगळं समजलेलं असेल. ओके, तर मित्रांनो या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला जे तीन निबंध दिलेले आहेत या तीन निबंधापैकी दोन निबंधाची आपल्याला एकदम मस्त प्रॅक्टिस करून ठेवायची, एक प्रसंग लेखन, एक आत्मकथन, कारण वेळेवरती आपल्याला तेच जमू शकतात व्यवस्थित. येस, आणि मी तुम्हाला लिंक दिलेलीच आहे या अगोदर की टाइम का पुरत नाही, तर त्याचा टाइम मॅनेजमेंटचा व्हिडिओ पहा, निश्चितप्रमाणे तुम्हाला टाइम पुरेल. आणि तो टाइम मॅनेजमेंट ओनली मराठीलाच नाही, हिंदीला पण आहे आणि इंग्रजीला पण आहे, त्यालाही तुम्ही मॅनेज करू शकता. 80 मार्काचे जे पेपर आहेत त्याचं बनवून दिलेलं आहे. तर तुम्ही आतापर्यंत हे सगळं बघितलं असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. तुमच्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही यापुढेही मला असेच प्रेम देत राहा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही जर मला सांगितलं सर कोणत्या विषयावर निबंध हवा आहे तर मी तो निश्चित बनवून द्यायचा प्रयत्न करेन.
Thank you. Always for student 365 days, Kailas Vispute Sir Academy. Thank you.